नमस्कार, मी कोमल. आज आपण फ्लॉवर आणि वाटाणा मिक्स करून फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. खूप जास्त सुकी नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, अशा पद्धतीनं ही आज आपण फ्लॉवर आणि वाटाणा मिक्स करून भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला फ्लॉवर जो आहे तो पाण्यामधून उकळवून घ्यायचा आहे अगदी दोन तीन मिनिटासाठी. म्हणजे काय होतं, फ्लॉवरचा जो वास वगैरे येतो, म्हणजे कोणाकोणाला आवडत नाही फ्लॉवरचा वास, त्यामुळे काही जण ही फ्लॉवरची भाजी खातसुद्धा नाहीत. तर त्यासाठी अशा पद्धतीनं जर हे पाण्यातून उकळवून घेतला फ्लॉवर तर याला वास वगैरे असा येत नाही, मग सगळेजण आवडीनं सुद्धा खातात ही भाजी. त्यासाठी फ्लॉवर एक दोन तीन मिनिटे अशा पद्धतीनं उकळवून घ्यायचा भाजी बनवायच्या आधी आणि नंतर त्याची भाजी बनवायची. तर हे बघा, मी फ्लॉवर टाकून घेतलेला आहे आणि मी वाटाणासुद्धा टाकून घेणार आहे, म्हणजे थोडासा तो सुद्धा शिजला जाईल या फ्लॉवरसोबत. आता याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लॉवरमध्ये काही घाण वगैरे जर असेल तर या मिठाच्या पाण्यामुळे स्वच्छ होऊन जाते. आणि अगदी थोडीशी हळदसुद्धा टाकायची आहे, थोडीशी हळद टाकून घेते मी. आणि उकळी येऊन द्यायची आहे व्यवस्थित याला, खूप जास्त शिजवून घ्यायचं नाही कारण फ्लॉवर लगेच शिजला जातो त्यासाठी. तर फ्लॉवर आपण गरम पाण्यात उकळवण्यासाठी ठेवलेला आहे, तोपर्यंत एक वाटण तयार करून घेऊया फ्लॉवरच्या भाजीसाठी. थोडंसं खोबरं घेणार आहे मी, लसूण आणि कोथिंबीर ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं वाटण तयार करून जर फ्लॉवरच्या भाजीत टाकलं तर भाजीला खूप छान टेस्ट येते. चला तर मग हे मी मिक्सरला बारीक करून घेते. मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर हे बघा, फ्लॉवरला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केलेला आहे. तर या झाऱ्याच्या मदतीनं मी हा फ्लॉवर जो आहे तो काढून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी वगैरे येणार नाही फ्लॉवरसोबत. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हा फ्लॉवर काढून घेते पाण्यातून. चला तर मग आता फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते बघून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घेते मी.
तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाले, आता मोहरी टाकून घेते मी सुरुवातीला. थोडेसे जिरे, बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकून घेते मी. कढीपत्ता. अशा पद्धतीने जर फ्लॉवरची भाजी बनवली तर खूप अशी चविष्ट होते आणि अगदी कोणाला जर आवडत नसेल तर ते सुद्धा आवडीनं खातील अशा पद्धतीची ही आजची आपली रेसिपी आहे. तर कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलामध्येच व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत कांदा तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे हा. तर रंग थोडासा चेंज झालेला आहे कांद्याचा. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते मी. हे बघा, बारीक कट केलेला टोमॅटो आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे याच्यात. टोमॅटो सुद्धा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्येच भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांदा सुद्धा सॉफ्ट झालेला आहे आणि टोमॅटो सुद्धा सॉफ्ट झालेला आहे. तर आता आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण मी याच्यामध्ये टाकून घेते. हे वाटण टाकते मी आता. ह्या वाटणामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे.
तर हे वाटण टाकून घेतलेलं आहे. वाटणसुद्धा व्यवस्थित कांदा टोमॅटोसोबत भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येते मसाले वगैरे सगळे व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे. तर हे बघा, छान असं हा आपण वाटण टाकल्यानंतरच व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊया. हळद टाकणार आहे थोडीशी, थोडंसं धनेपूड टाकते आणि अगदी थोडासा गरम मसाला टाकणार आहे. आणि आपलं घरगुती लाल तिखट आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त टाका. आणि व्यवस्थित हा मसाला सुका मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झाला पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बारीक गॅसवरतीच मी सुके मसाले टाकल्यानंतर गॅस बारीकच केलेला आहे. सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी मी सुरुवातीला टाकून घेणार आहे. आणि हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे सुरुवातीला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वगैरे बारीक केल्यानंतर मसाला बऱ्यापैकी राहतो, तर त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून असं भाजीमध्ये टाकून घ्यायचं. तर व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे हा मसाला सुरुवातीला आपल्याला. मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपण जो फ्लॉवर पाण्यामध्ये वगैरे उकळून घेतला होता तर तो टाकून घेते मी. तर फ्लॉवर टाकून घेते याच्यात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीचा रंग बघू शकताय तुम्ही किती छान दिसतोय तो. तर दिसायला छान नाही तर खायला सुद्धा खूप टेस्टी बनते अशी फ्लॉवरची भाजी.
तर एक दोन तीन मिनिटे झाकण लावून मी परत याला वाफेवरती शिजवून घेणार आहे फ्लॉवरच्या भाजीला. बघा, तीन चार मिनिटे ही मी फ्लॉवरची भाजी वाफेवरती झाकण लावून शिजवून घेतलेली आहे. तर आता गॅस बंद करून घेते. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. तुम्ही बघू शकताय किती छान फ्लॉवरची भाजी दिसते ते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे वाटाणा आणि फ्लॉवरची टेस्टी अशी भाजी. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं फ्लॉवरची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रेसिपीचे व्हिडिओज वगैरे अपलोड करते ते तुम्हाला पाहता येतील. चला तर मग नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीनं फ्लॉवरची भाजी. तयार आहे वाटाणा आणि फ्लॉवरची भाजी. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी ज्या रेसिपीचे व्हिडिओज वगैरे अपलोड करते ते तुम्हाला पाहता येतील. खूप छान असा भाजीचा वास येतोय. तर दिसते छान, तशीच खायला सुद्धा अगदी टेस्टी बनते ही फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी.